तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वेट लॉसमधील प्लॅटो या कन्सेप्टबद्दल. प्लॅटो ही कन्सेप्ट काय असते, म्हणजे काय होतं की बऱ्याच लोकांचं वेट लॉस होत असताना अचानक वेट लॉस होणं थांबतं. म्हणजे साधारण समजा 25 किलो वेट लॉस करायचं किंवा 15-20 किलो वजन कमी करायचं आणि 5-6 किलो वजन होतं किंवा 10-15 किलो वजन कमी होतं आणि अचानक त्यांचं वेट लॉस होणं थांबतं. मग ह्यावेळेस लोक विचार करतात, अरे मी जे करत होतो आतापर्यंत वेट लॉस होत होतं आणि आता नाही होते, मग अशा वेळेस काय करायचं? म्हणजे ह्या कन्सेप्टला प्लॅटो म्हटलं जातं सोप्या भाषेमध्ये. तर काय होतं की वेट लॉस होत असताना अचानक वेट लॉस होणं थांबतं. मग याच्यासाठी आपल्याला याचं कारण काय हे महत्त्वाचं जाणून घेणं गरजेचं आहे. तर काय होतं, आपण जेव्हा वेट लॉस करायच्या प्रोसेसमध्ये असतो तेव्हा आपण सर्टन डाएट फॉलो करत असतो, वेट लॉसच्या काही टिप्स फॉलो करत असतो, वेगवेगळ्या प्रकारचा वर्कआउट करत असतो आणि ते एक रुटीन आपलं बांधलं गेलेलं असतं. म्हणजे सतत आपण तेच करत असतो. उदाहरणार्थ समजा 10 किलो वेट लॉस करण्यासाठी तुम्हाला समजा उदाहरणार्थ 2 महिने लागले, 2 महिन्यामध्ये तुम्ही 10 किलो वेट लॉस केला आणि नंतर वेट लॉसच होत नाहीये. मग त्या 2 महिन्याचं जे रुटीन असतं ना ते तुमचं बांधलं गेलेलं असतं आणि त्याच पद्धतीचं रुटीन तुम्ही फॉलो करत असतात, म्हणून तुमचं वेट लॉस होत नाही. मग ह्या वेट लॉससाठी, याच्या पुढच्या वेट लॉससाठी उदाहरणार्थ तुम्हाला 20 किलो कमी करायचे, 10 किलोवर तुम्ही थांबलाय, तर ह्या वेट लॉससाठी करायला काय हवं, तर याच्यासाठी तुम्हाला एक ब्रेक घ्यायला हवा असतो. म्हणजे जवळजवळ आठवड्याभराचा डाएटचा तुमचा सर्व सोडून तुम्हाला आठवडाभर मागच्याच रुटीनवर यावं लागतं. म्हणजे वेट लॉस प्रोग्राम चालू करायच्या आधी जी रुटीन तुमची होती तीच रुटीन तुम्हाला फॉलो करावं लागते. याच्यामध्ये पण काही गोष्टींमध्ये चेंजेस आहेत. ओके, असं नाही की समजा वेट लॉसच्या आधी मी भरपूर काही खात होतो आणि तेच मला परत खायचं आहे, असं नाही. ओके, आणि त्यामुळे त्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कोचची गरज पडेल, ज्या पद्धतीने आम्ही गाईड करत असतो. ओके, तर 10 किलो वेट लॉस झालं आणि तुम्ही प्लॅटो या कन्सेप्टमध्ये अडकलात, म्हणजे वेट लॉसच तुमचं होत नाही. मग याच्या पुढे जाण्यासाठी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे एक आठवड्याचा ब्रेक घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये काही रुटीन असतं, जे फार मोठ्या प्रकारचं रुटीन आहे ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ते तुम्हाला फॉलो करायचं असतं आणि परत तुम्हाला जो तुमचा प्रोग्राम 2 महिन्यापासून वेट लॉसचा चाललाय, ज्याच्याने तुम्ही 10 किलो वजन कमी केलंय, त्या कन्सेप्टवर परत यावं लागतं आणि मग तुमचा पुढचा वेट लॉस होतो. ही कन्सेप्ट माझ्याबरोबर पण झाली होती. 2016मध्ये माझा 18 किलो वेट ओव्हरवेट होतो आणि 18 किलो नंतर मी 8 किलो वेट लॉस केल्यानंतर पुढचा 1 महिना जवळपास मला वेट लॉसच झालं नव्हतं. मला 10 किलो अजून करायचं होतं. मग माझ्या कोचने मला गाईड केल्याप्रमाणे मी ती कन्सेप्ट फॉलो केली आणि त्यानंतर मी हजारो लोकांना ती कन्सेप्ट मदत करत आहे की कशा प्रकारे आपण कन्सिस्टन्सी ठेवू शकतो आणि वेट लॉस आपलं प्रॉपर आपण आयडल वेटवर येऊ शकतो. तर अशाच अजून भरपूर काही माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता, म्हणजे येणारी पुढची कन्सेप्ट तुम्हाला लवकरात लवकर समजेल. आणि जास्त व्हिडिओ मोठा करू नये म्हणून आणि तुम्ही टिकून राहावं सोबत यासाठी मी हा व्हिडिओ शॉर्ट केलेला आहे. तर पुढच्या वेळेस आपण समजून घेऊया की कशा प्रकारे आपण वेट लॉस अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. So thank you very much. Have a great day. Bye bye. Take care.